श्री कृष्णाय नमहा. आज आहे तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. हे भविष्य तुम्ही ऐकत आहात पंडित AMOGH KULKARNI यांच्याकडून. जर तुम्ही आजचा टीजर पाहून आलात तर आता आपण डिटेलमध्ये पाहू. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ साधा नाही, कारण दोन हजार सव्वीसमध्ये वृश्चिक राशीसाठी काही तारखा अशा आहेत जिथे एक चुकीचा निर्णय संपूर्ण वर्षाची दिशा बदलू शकतो. आणि म्हणूनच आज मी तुम्हाला सांगतोय शुभ अशुभ तारखांचा पूर्ण टाइम-मॅप. या तारखा कशावरून ठरवल्या आहेत? मित्रांनो, या तारखा अंदाजाने सांगितलेल्या नाहीत. दोन हजार सव्वीसमधील ग्रहगोचर, चंद्राचा रोजचा प्रवास आणि वृश्चिक राशीवर पडणाऱ्या शनी, मंगळ, राहू यांच्या दृष्टी यांचा सखोल अभ्यास करून या तारखा ठरवल्या आहेत. एक गोष्ट लक्षात ठेवा, ग्रह घटना घडवत नाहीत, पण त्या दिवशी आपली निर्णय क्षमता कशी असेल हे नक्की ठरवतात. म्हणूनच या तारखा नशीब बदलण्यासाठी नाहीत, नुकसान टाळण्यासाठी आहेत. जानेवारी दोन हजार सव्वीस वर्षाची सुरुवात वृश्चिक राशीसाठी निर्णायक आहे. एक, सात, आठ, नऊ, दहा, चौदा, पंधरा या तारखा नवीन काम, चर्चा, प्रस्ताव यासाठी योग्य. पण दोन, तीन, चार आणि अकरा ते तेरा या काळात घाई, राग आणि हट्ट टाळाच. फेब्रुवारी दोन हजार सव्वीस तीन ते सहा आणि दहा अकरा हे दिवस लाभाचे, पण सात, आठ, नऊ या काळात कोणावरही अंधविश्वास ठेवू नका. मार्च दोन हजार सव्वीस हा महिना वृश्चिक राशीसाठी टर्निंग पॉईंट ठरू शकतो. दोन ते सहा आणि पंधरा सोळा या तारखा करिअर व पैशासाठी मजबूत, पण सात ते नऊ आणि पंचवीस ते सत्तावीस या काळात संयम हाच उपाय. मित्रांनो, इथेच एक विनंती, जर तुमची रास वेगळी असेल तर कॉमेंटमध्ये तुमची रास नक्की लिहा. जास्त मागणी असेल तर त्या राशीसाठी वेगळा डिटेल व्हिडिओ आणेन. एप्रिल ते जून दोन हजार सव्वीस एप्रिलमध्ये एक, दोन, सहा, सात हे दिवस प्रगतीचे. मे महिन्यात पंधरा ते अठरा हे दिवस धाडसी निर्णयासाठी योग्य. जूनमध्ये वीस ते तेवीस देवाची साथ मिळेल, पण पंधरा, सोळा आणि चोवीस, सव्वीस या तारखांना वाद आणि खर्च टाळा. जुलै ते सप्टेंबर दोन हजार सव्वीस जुलैमध्ये दोन, तीन आणि नऊ, अकरा प्रतिष्ठा वाढवतील. ऑगस्टमध्ये पाच ते आठ नशीब साथ देईल. सप्टेंबरमध्ये एक ते चार आणि दहा तेरा हे दिवस महत्त्वाचे ठरतील, पण चौदा सोळा सप्टेंबर नवीन काही सुरू करू नका. ऑक्टोबर ते डिसेंबर दोन हजार सव्वीस ऑक्टोबर संवेदनशील आहे. सात ते दहा हे दिवस लाभाचे, पण अकरा ते तेरा या काळात चुकीचा शब्दही महाग पडू शकतो. डिसेंबरमध्ये एक, चार आणि अठ्ठावीस एकतीस वर्षाचा शेवट गोड करू शकतात. अंतिम संदेश वृश्चिक राशीसाठी. वृश्चिक राशींनो, दोन हजार सव्वीस हे वर्ष पूर्ण शुभ किंवा पूर्ण कठीण नाही. हे वर्ष आहे योग ओळखणाऱ्यांसाठी. तुम्ही योग्य वेळ ओळखली तर नशीब तुमच्याच बाजूने झुकेल.